उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय आणि त्याचा फायदा हा आता शिंदेंना होणार आहे. राजकीय भूकंप झाला आणि केंद्रबिंदू हे beed आहे. त्यामुळे आता सुषमा अंधारेंची शिवसेना ठाकरे गटात झालेली एंट्री फायद्याची की तोट्याची अशी चर्चा beed जिल्ह्यात सुरू आहे. या चर्चेमागचं कारण आहे anil jagtap. Anil jagtap हे अनेक वर्ष शिवसेनेचे beed जिल्हा प्रमुख म्हणून कार्य करत होते. गेली चाळीस वर्ष ते शिवसेनेत होते. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेकडून त्यांनी beed विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवली होती. बीडमध्ये शिवसेनेचा चेहरा म्हणून anil jagtap यांना ओळखलं जात होतं. त्यानंतर शिवसेनेत सुषमा अंधारेंची एंट्री झाली. सुषमा अंधारे महाराष्ट्रभर फिरत असल्या तरी beed जिल्ह्यात त्यांचं विशेष लक्ष आहे. तिथे होणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाच्या प्रत्येक कार्यक्रमात त्या नेहमीच दिसतात. बीडमध्ये ठाकरे गटाचे नेतेही त्यांच्यासोबत नेहमी दिसायचे. त्यानंतर बीडमध्ये पहिला वाद पेटला तो अप्पासाहेब जाधव यांच्यावरून. बीडचे ठाकरे गटाचे तत्कालीन जिल्हा प्रमुख अप्पासाहेब जाधव यांचा अंधारेंसोबत वाद झाला होता. जाधव यांनी अंधारेंना मारहाण केल्याचीही चर्चा तेव्हा होती. अंधारे या कार्यकर्त्यांकडून पैसे घेत असल्याचा आरोप जाधव यांनी त्यावेळी केला होता. तेव्हा anil jagtap यांनी सुषमा अंधारेंची बाजू घेतली होती. त्यानंतर जगताप यांना जिल्हाध्यक्ष पदावरून आता हटवून त्यांना सहसंपर्क प्रमुख करण्यात आलं. बीडमध्ये झालेला हा बदल मात्र anil jagtap यांना रुचला नाही आणि त्यांनी आता ठाकरेंना जय महाराष्ट्र केला असून ठाकरेंचा हात सोडत anil jagtap हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे बीडमध्ये वादाची मालिका सुरूच आहे आणि प्रत्येक जण हा सुषमा अंधारेंकडेच बोट दाखवतोय.
beed जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वी शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली. पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोद्दार या ठिकाणी आले, त्यांनी त्यांचं वर्चस्व इथं कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला. त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखाला जाऊन काय सांगितलं काय नाही हे जर आम्हाला आतापर्यंत कळालं नाही. पण या ठिकाणी गटुड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आहेत आणि पोद्दारांनी आल्यापासून या ठिकाणी गटुडे हे हे विषय सारखे ते वारंवार बोलत असायचे. आणि माझं त्यांना आव्हान आहे संपर्क प्रमुखाला, मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवावा, नाही तर मी सबूत त्यांना देतो. म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही. आणि अंधारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये अंधार करायचा ठरवलं आहे आणि असंच दिसतंय की अंधाराचं सगळं ऐकलंय चाललंय का काय, म्हणून या ठिकाणी beed जिल्ह्यात सगळा अंधार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे कोणाच्या तरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी हे वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठं राहील याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही.
तर anil jagtap यांनी उपनेत्या सुषमा अंधारे आणि संपर्क प्रमुख किशोर पोद्दार यांच्यावर आरोप करत ठाकरेंची साथ सोडली आहे. अंधारेंमुळे जिल्हा प्रमुख पद गेलं आणि उद्धव ठाकरेंनीही दुर्लक्ष केल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे बीडमध्ये ठाकरे गटात पुन्हा वाद झाला आणि एक मोठा चेहरा हा आता ठाकरेंपासून दूर गेलाय. कोल्हापुरातही राजू शेट्टींसाठी ठाकरेंनी आपल्या जिल्हा प्रमुखाला पदावरून हटवल्याची चर्चा झाली. आता बीडमध्येही अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंची साथ सोडली. त्यामुळे ठाकरेंना लागलेली गळती काही थांबायचं नाव घेताना दिसत नाही आणि या निमित्ताने फायद्यात हे एकनाथ शिंदेच आहेत. बीडमध्ये झालेला हा मोठा भूकंप याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा.